आमदार थोरवे साहेबांकडे माझी हीच अपेक्षा आहे तर जेणेकरून हा चोर भेटला पाहिजे. माझं नाव प्रदीप रामदास आडा, राहायला मी मुक्काम डोलवली, तालुका खालापूर. माझी अडचण अशी आहे, 16 ऑगस्टच्या रात्री पहाटे अशी चोरी झाली माझ्या घरी. ते चोरीमध्ये माझ्या मिसेसचा दागिना, हँडीकॅम कॅमेरा अशा वस्ता गेल्यात. माझं घर गावापासून थोडा बाहेर आहे, तर माझी पोरं लहान आहेत, मुलगी मुलगा. आज आम्ही घरात नसताना चोरी झाली आहे. माझा एक छोटासा व्यवसाय आहे हॉटेलचा. मी हॉटेलवरून मला आवरून 2-2:30 वाजताच घरी जायला. आणि डोलोलीमध्ये 5 वर्षामध्ये भरपूर चोऱ्या झाल्यात, पण अजूनपर्यंत कुठले चोर पकडले गेलेले नाहीत. त्यामुळं मला तिथं भीती वाटते. खालापूर तालुक्यामध्ये आता <clears throat> Mahendra शेठ थोरवे आमदार आहेत, तसेच लोकप्रतिनिधी म्हणून सुधा शेठ घारे आहेत. यांच्याकडे अजूनपर्यंत कुणाची तक्रार गेली नसेल, त्याच्यामुळे त्यांनी ही कामं केलेली नसतील. पण जर तक्रार गेली स्थानिकांची अशा प्रकारे, तर दोन्ही पण लोकप्रतिनिधी चांगले आहेत, ते आवर्जून काम करतील, मला त्यांच्यावर विश्वास आहे. आणि तसंच खालापूर पोलीस स्टेशनवरती पण विश्वास आहे का ते काम करतील. मी त्या टायमाला 112ला कॉल करून माझी तक्रार नोंद झाली होती. त्यानंतर पोलीस तत्काल आले, त्यांनी तपासणी केली आणि मला <clears throat> 2-3 वेळा भेट दिली. कालसुद्धा भालेराव साहेब आले होते, ते पण बोलले 100% आपण तुमचं काम करू, मला आश्वासन दिलं आहे. पण मी FIRसाठी गेलो होतो, पण ते बोलले काय FIRची काय गरज नाही तुम्हाला, का आम्ही तुमचं काम करून देऊ हे निश्चित. आमदार थोरवे साहेबांकडे माझी हीच अपेक्षा आहे तर जेणेकरून हा चोर भेटला पाहिजे. तसं तुम्ही खालापूर पोलीस स्टेशनवरती फोन करून सांगू शकता का एक स्थानिक ठिकाणी अशा चोऱ्या होतात, ते पुन्हा होऊ नये. आज जीवितहानी तिथं झालेली नाही, चोरी झाली पण जीवितहानी झाली नाही, होऊ शकते याच्या पुढं. माणूस पैशासाठी काही करू शकतो चोरी करताना. स्थानिक पोलीस स्टेशन मला प्रॉपर सहकार्य मिळाले आणि त्यांचं तपासणी चालू आहे आणि मला वेळोवेळी भेट देतात. दोन्ही पण लोकप्रतिनिधी असल्यामुळे दोघांकडे माझी अपेक्षा आहे. मी एक सर्वसामान्य नागरिक आहे, त्यामुळे माझ्या दोन्ही लोकप्रतिनिधीकडे अपेक्षा आहे की त्यांनी माझं काम करावं आणि इतर चोरांचं पण काम करावं, एवढे माझी इच्छा आहे.